मराठी कथा, हृदयस्पर्शी मराठी कथा. एका छोट्या गावी एका गरीब कुटुंबात एक मुलगी होती, ज्याचे नाव रसाळ होते. तिची आई नेहमी तिला सांगायची की तू खूप भाग्यवान आहेस, कारण तुझ्याकडे खूप प्रेम आहे आणि तू नेहमी इतरांना मदत करतेस. रसाळ आपल्या आईच्या या शिकवणीवर खूप प्रेम करायची. एके दिवशी रसाळ आपल्या आईसोबत बाजारात गेली. तिथे तिला एक छोटा मुलगा दिसला, जो रडत होता. रसाळ त्याला जवळ घेऊन गेली आणि विचारले, काय झालं रे, तू का रडतोस? मुलगा म्हणाला, माझी आई आजारी आहे आणि माझ्याकडे तिची औषधं घेण्यासाठी पैसे नाही. रसाळ त्याला म्हणाली, मी तुला मदत करेन. माझ्या आईच्या औषधाच्या दुकानात जाऊन आणि तू तुझ्या आईसाठी औषध घेऊन ये. रसाळ आणि त्या मुलाने मिळून औषध घेतली आणि मुलाच्या घरी परतले. मुलाची आई रसाळच्या मदतीसाठी खूप आभारी होती. त्यानंतर रसाळ नेहमीच गरीब आणि गरजू लोकांना मदत करायची. तिची आई नेहमी तिला सांगायची, तू खूप चांगली मुलगी आहेस. तू नेहमी इतरांना मदत कर आणि प्रेम दे. रसाळ आपल्या आईच्या या शिकवणीवर नेहमी प्रेम करायची. ही हृदयस्पर्शी कथा आपल्याला शिकवते की प्रेम आणि मदतीचे कार्य करणे हे खूप महत्त्वाचे आहे.